लाईफ इन multiverse हे पुस्तक तुम्ही का वाचायला हवे? कॉस्मिक प्रेक्षकांनो, आम्हाला पृथ्वीवर एक आश्चर्यकारक व्यक्ती सापडली आहे. मित्रांनो, आम्हाला पृथ्वीवर एक विलक्षण आत्मा सापडली आहे, ज्यांचे नाव बापूजी दशरथभाई पटेल असे आहे. आज आम्ही अहमदाबादमध्ये बापूजी दशरथभाई पटेल यांना भेटायला आलेलो आहोत, जे संपूर्ण multiverseला परमज्ञान देत आहेत. ते सामान्य व्यक्ती वाटत नाहीत. त्यांच्या ऊर्जेच्या लाटा अनंत आहेत. मी स्कॅन केले, पण मला अंत सापडला नाही आणि ते जे शिकवत आहेत त्याला परमज्ञान म्हणतात. कोणताही धर्म नाही, कोणतीही कल्पना नाही, फक्त शुद्ध आत्म्याची ओळख. आम्हाला इथल्या जागेने नाही, तर बापूजींच्या ऊर्जेच्या ओढीने बोलावले आहे. त्यांच्या बोलण्यात परमशांतीचे कंपन आहेत. सूक्ष्म जगाच्या पलीकडेही मी ते अनुभवले आहे. मित्रांनो, त्यांनी multiverseच्या पलीकडचे ज्ञान दिलेले आहे. अगणित ब्रह्मांड, प्रत्येक ब्रह्मांडात एक सर्जनकर्ता. आणि आत्मा कुठून आली? तर त्याचे उत्तर आहे परमधाम, जिथे वेळ नाही, विचार नाही, फक्त मौन आहे. तसे बापूजींनी आमच्याबद्दल देखील सर्व काही सांगितले आहे. तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन ऐकू शकता. परमशांती. आज एलियन्स कोणाला म्हणतात हे कोणालाही माहिती नाही. एलियन्स कुठून येत आहेत, कसे येत आहेत? आजचे वैज्ञानिक म्हणत आहेत की एलियन्स पाच लाख प्रकाश वर्ष दूर असलेल्या मोठमोठ्या सूर्यांपासून येतात. मोठमोठ्या सूर्यांमध्ये त्यांच्या वाहनांसाठी वाहनांसाठी सूर्याच्या घटकांचा वापर करून इतक्या वेगाने ते येथे येतात. तर समजा की पाच लाख प्रकाश वर्ष दूर असलेल्या मोठमोठ्या सूर्यांपासून, महासूर्यांपासून ते येतात. जर एका सूर्याला आपण एक आकाशगंगा मानले, तर एक आकाशगंगा म्हणजे एक लाख प्रकाश वर्ष दूर. तर पाच लाख प्रकाश वर्ष दूर दुरून येत असतील, तर पाच लाख आकाशगंगा, पाच आकाशगंगा दुरून महासूर्यांमधून, मोठमोठ्या सूर्यांकडून त्यांची ऊर्जा वापरून जी साधने येतात, वैज्ञानिक साधनांमध्ये की ती आपल्या सूर्याची ऊर्जा एका सेकंदात पूर्णपणे शोषू शकतात, खाऊ शकतात. तर त्यांची साधने ही कोणत्या तत्वांची आहेत? त्यांची जी साधने आहेत ती वेगळ्या तत्वांची आहेत, जी प्रत्येक आकाशगंगेमध्ये वेगवेगळ्या तत्वांचे साधन आहे. तर ती साधने तशी बनलेली असतात. आपण ती डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि कॅमेऱ्यात देखील ती येणार नाहीत. तर आपल्या शास्त्रांमध्ये असेही लिहिलेले आहे की अनंत कोटी ब्रह्मांड आहेत आणि ते महाशिव आहेत. तर महाशिव एका क्षणात एका आकाशगंगेतून दुसऱ्या आकाशगंगेत, महाआकाशगंगेत जाऊ शकतात. आता जागे व्हा, वेळ नाही. आपल्या प्रकाशाला ओळखा, आपले घर आठवा, परमधामला परत चला. लाईफ इन the multiverse, लेखक बापूजी दशरथभाई पटेल हे पुस्तक प्रत्येक आत्म्याने वाचायलाच हवे. परमशांती.